नमस्कार, मी चारुशीला शिंदे आपल्या चॅनल Charu Makesमध्ये तुमचे स्वागत करते. आज मी उडीद आणि मूग दोघी प्रकारच्या डाळी मिक्स करून उडदाचा पापड कसा तयार करायचा ते पण घरगुती मसाल्याने ते आपण बघणार आहोत. तर मसालासुद्धा आपण घरीच तयार करणार आहोत आणि दोघी डाळ मिक्स कशा करायच्या, किती प्रमाणात करायच्या ते बघणार आहोत. तर चला वळूया पीठ कसं तयार करायचं त्याच्या कृतीकडे. पीठ तयार करण्याकरता मी इथं मुगाची डाळ घेतली आहे. ही अर्धा किलो मुगाची डाळ आहे वजनी, आणि ही उडदाची डाळ आहे पांढरी उडदाची डाळ, ही अर्धा किलो वजनी पांढरी उडदाची डाळ आहे. दोघी डाळींना मी स्वच्छ कापडाने पुसून घेतलंय आणि आता ह्या दोघी डाळी मी इथं बाउलमध्ये मिक्स करणार आहे. आता ह्या डाळी छान मिक्स करून मी गिरणीवरनं एकदम बारीक पीठ दळून घेणार आहे. एकदम बारीक पीठ दळून आणायचे. आता आपल्याला पापडालाही कधी कधी पीठ लावायला थोडं मध्ये मध्ये लागतं, तर त्याकरता मी काय केलंय, 50 ग्रॅम उडदाची आणि 50 ग्रॅम मुगाची डाळ जास्तीची यात घेतली आहे आणि हे आपण पीठ दळून आणू आणि पुढची कृती पीठ दळल्यावर बघू. पीठ दळायला टाकलंय तोपर्यंत आपण मसाला बघून घेऊया. ह्या 1 किलो उडदाच्या पापडांकरता आपल्याला किती प्रमाणात मसाले लागणार आहे ते बघूया. तर त्याकरता मी इथं 2 चमचे मीठ घेतलंय, 2 चमचे पापडखार घेतलाय. पापडखार तुम्ही थोडासा कमी किंवा जास्त करू शकता. पापडखार खारट असतं म्हणून मीठ पण बेताचंच घाला. 2 मोठे चमचे मिरी घेतली आहे, अर्धा मोठा चमचा ओवा घेतला आहे आणि 1 मोठा चमचा जिरं घेतलंय. तर आता या मसाला कसा तयार करायचा ते बघूया. त्याकरता मी इथं एक मिक्सरचं भांडं घेतलंय. तुमच्याकडे बत्ता असला तर तुम्ही बत्त्यामध्ये हे ओबडधोबड ठेचू शकता. आता ह्या मिक्सरच्या भांड्यात मी सगळे मिरे टाकून दिले आणि हे मिरे आता मी थोडेसे पल्स मोडवर फिरवून घेणार आहे. पावडर नाही करायची आहे, फक्त ओबडधोबड फिरवून घ्यायची. हे बघा, इथं मिरे मी ओबडधोबड फिरवून घेतले. आता हे आपण पिठाच्या चाळणीने चाळून घेऊया. चाळायचं कारण असं की यात जे बारीक पावडर झाली आहे ती आपल्याला काढून टाकायची. ती पावडर याच्याकरता काढून टाकायची की ती पावडर आपण पिठामध्ये टाकली तर आपले पापड काळे होतात. आता ही पावडर आपण मसाल्यामध्ये किंवा वेगळं ज्याच्यामध्ये आपल्याला मिरपूड लागते त्यात आपण वापरू शकतो. हिला बाजूला ठेवून द्यायची. आता हे आपल्याला जे वरचं आहे जाड, हे आपल्याला वापरायचं आहे.
आता इथं एका ताटामध्ये किंवा ताटलीत मी ते जे आपण चाळून घेतलंय ते वरचं जाड जाड मिऱ्यांचं भरड घेतलंय, त्यामध्ये अर्धा चमचा ओवा घालणार आहे, 2 मोठे चमचे मीठ घालणार आहे. मीठ तुम्ही चमच्याने मोजून घेऊ शकता किंवा वजनी बघितलं तर मीठ 25 ग्रॅम आहे. 2 मोठे चमचे मीठ घेतलंय आणि 2.5 मोठे चमचे पापडखार घेतलाय. वजनी पापडखार 30 ग्रॅम आहे. मिठाचा आणि पापडखाराचा प्रमाण तुम्ही सेम ठेवा, म्हणजे जो प्रमाण मी सांगितलंय तोच ठेवा. मीठ 20 ग्रॅम ते 25 ग्रॅम आणि पापडखार 30 ग्रॅम. आता यामध्ये आपल्याला हे जिरं मिक्स करायचं, तर हे जिरं आपल्याला थोडंसं ओबडधोबड फिरवून घ्यायचंय आणि मग यामध्ये मिक्स करायचंय. हे बघा, ओबडधोबड फिरवलेलं जिरं सुद्धा यात घातलंय. आता हे सगळं आपण छान मिक्स करू आणि मग पिठामध्ये मिक्स करूया. या मसाल्यामध्ये अर्धा चमचा हिंग सुद्धा घालायचा आहे. हिंग दाखवायचा राहिला होता. हे बघा, अर्धा चमचा हिंग घातलाय मी. आता हे सगळं आपण छान मिक्स करूया. हे बघा, आपण ज्या प्रमाणात डाळी घेतल्या होत्या ते पीठ पूर्ण दळून आणलं. आता पापडाला पीठ लावायची गरज पडली तर त्याकरता आपल्याला एक पसभर पीठ काढून ठेवायचं आहे आणि मग बाकीच्या पिठामध्ये आपल्याला मसाला मिक्स करायचा आहे. तर मी एक पसभर पीठ काढून ठेवते. याच्यातून मी एक पसभर पीठ काढून घेतलंय. आता यामध्ये आपण हे मसाले मिक्स करूया. आता हे मसाले मिक्स करायच्या दोन पद्धती आहे. तुम्ही एकच वेळेला सगळे पापड करणार असणार एकच दिवशी तर हे मसाले पाण्यामध्ये मिक्स करा. आणि पाण्यामध्ये मिक्स करताना काय करायचं आहे तर 1 किलो पिठाला 450 ग्रॅम पाणी लागतं, तर आपल्याला 200 ग्रॅम पाणीच घ्यायचं आहे. ते गरम करायचं आहे, छान उकडायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये हे सगळे मसाला टाकून द्यायचा आहे. मसाला छान मिक्स करायचा आहे आणि पाणी गार झाल्यावर आपल्याला हे पीठ मळायचं आहे. आता हे पीठ मळायचं आहे तर 200 ग्रॅम पाणी हे कमी होतं, पण कमी पाणी याकरता घेतलं आहे की जास्त पाणी झालं तर आपले पापड व्यवस्थित होत नाही. नंतर पाणी लागल्यावर आपण साधं पाणी थोडं थोडं टाकून पापडाचं पीठ भिजवू शकतो. आता हे छान मिक्स झालं आहे सगळं मसाला. आता हे पीठ आपण डब्यात भरून ठेवू आणि जसं लागलं तसं थोडं थोडं भिजवू आणि पापड करू. हल्ली काय आहे की वर्किंग वुमन असता, काही घरातले कामं असतात, त्यामुळं एवढं 1 किलो पिठाचे पापड होणे शक्य नसतं एक दिवसात. आणि सगळं पीठ भिजवून ठेवलं तर पीठ काळं पडतं दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी. त्याकरता काय करायचं, असा मसाला आणि पीठ सगळं एकत्र करून ठेवून द्यायचं आणि याच्यातलं तुम्हाला पाहिजे तेवढंच पीठ भिजवा आणि त्याचे आपण पापड करूया. आता यामधनं मी एक छोटं पातेलंच पीठ भिजवणार आहे आणि त्याचे पापड करणार आहे. तर आता हे सगळं पीठ मी काढून घेते. आता बघा, मी एक छोटा बाउलभर पीठ याच्यात घेतलंय, बाकीचं पीठ काढून ठेवलंय. आता हे पीठ भिजवण्याकरता आपल्याला पिठात तेल नाही घालायचंय, तर हाताला तेल लावून घ्यायचं. मी एक मोठा चमचा तेल माझ्या हाताला, बोटांना सगळीकडे लावून घेतलंय, तुम्ही बघू शकता असं. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवू. अगदी सोपी पद्धत आहे. हे बघा, मी एक कपभर पाणी घेतलंय, त्यातून पण आपल्याला घोटघोट पाणी घालूनच हे पीठ भिजवायचं आहे. आणि उडदाच्या पिठाचं जे टेक्स्चर असतं ते अगदी गुळगुळीत असतं आणि खूप हलकं असतं हे पीठ. याला एकदम असं जोरात दाबायला गेले तर ते उडतं. मग वरच्यावर थोडं हलवून हलवून एकजीव करा आणि मग त्याच्यानंतर दाबून दाबून याला छान मळा. याला एकदम कडक मळायला लागतं, हे सैल होता कामा नये. पीठ सैल झालं तर आपले पापड व्यवस्थित होत नाही, कडक होता. ही खूप मोठी टीप आहे पापडाकरता की सैल पीठ झालं तर आपले पापड कडक होता, असे मऊ नाही होत, तोंडात घातल्या घातल्या विरघळत नाही. तर याच्याकरता अगदी घोटघोट पाणी घाला आणि छान दाबून दाबून हे पीठ कडक मळून घ्या. हे बघा, एकदम कडक पीठ असं भिजवून तयार झालंय. हे पीठ भिजवण्याकरता मला एक कपभर पाणी लागलंय, छोटा कप, आणि त्यातून घोटभर पाणी शिल्लक राहिलंय. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे पीठ छान मळून घेतलंय, नंतर थोडंसं तेल लावलंय. आता हे आपण एअरटाईट डब्यामध्ये किंवा कशातही, तुम्ही याच्यावरही मोठं भांडं ठेवू शकता, मी डब्यात ठेवतीये. असं डब्यामध्ये छान 2 तास तरी मुरू द्यायचंय. 2 तास मुरल्यावर मग आपण बघू. तुमची इच्छा असली, तुमच्याकडे वेळ नसला तर 2 तास मुरू द्या, नाहीतर आदल्या दिवशी रात्री असं भिजवून ठेवलं तर पीठ छान मुरून जातं. आता हे मी ठेवून देते, 2 तासाने भेटूया. हे बघा, 2.5-3 तास झाले आणि हा उंडा छान मुरलाय. आता याला आपण छान कुटून घेऊया. तर कुटण्याकरता तुम्ही पाट्या वरवंट्यावर करू शकता किंवा आपलं जे गॅसचा ओटा असतो तो पण स्वच्छ करून त्याच्यावर सुद्धा कुटू शकता. तर मी गॅसच्या ओट्यावरच कुटती. आता हे बघा, इथं खाली थोडंसं तेल लावून घेणार आहे, उंडा ठेवणार आहे आणि हे माझ्याकडे छोटं जे हे असतं ना उखळसारखं दगडाचं ते आहे, त्याच्या मुसळने मी त्यालासुद्धा मी तेल लावून घेतलं आहे आणि त्याने मी कुटून घेते. आता कुटून कुटून छान कुटून कुटून याला मऊ करायचा आहे. इतका मऊ करायचा आहे की हा असा लांबायला पाहिजे आपोआप आपण ओढला तर. हे बघा, आत्ता हा डायरेक्ट असा तुटतोय. कुटल्यावर मी परत तुम्हाला दाखवते कसा होईल. हे बघा, अशा प्रकारे ठोकून ठोकून याला खूप मऊ केलाय. तुम्ही बघू शकता, आधी उंडा आपला थोडासा डार्क कलरचा होता, आता ठोकून ठोकून याला मी खूप लाईट झालाय. हे बघा, आणि असा लांबतो सुद्धा आहे. पहिले नुसता तुटून जात होता, आता छान असा लांबतोय. आता याच्या आपण छान अशा वळकट्या तयार करून घेऊया. हे उंडा छान कुटून तयार झालाय, याला मळून घेऊ थोडा तेलाचा हात लावून आणि मी वळकट्या तयार करून घेते. हे बघा, पूर्ण उंड्याची मी छान वळकटी तयार केली. आता याच्यापासून आपण छोटे छोटे गोळे तयार करूया. हे बघा, अशा प्रकारे आपण दोऱ्याने याचे गोळे तयार करू. हे बघा, अशा प्रकारे दोऱ्याने कापून कापून याचे आपण गोळे तयार करून घेऊ. मी सगळे गोळे तयार करते. मी डब्यात याच्याकरता घेतलं की पाहिजे तेवढ्या लाट्या बाहेर काढायच्या आणि बाकीचं झाकण लावून ठेवले तर हे गोळे कोरडे नाही होत आणि लाटायला सोपे जातात. हे बघा, इथं मी एक उंडा घेतला आहे, त्याला थोडंसं तेल लावते. अगदी थेंबभर तेल लावलंय मी. तुमची इच्छा नसली तर तुम्ही तेल लावू नका, डायरेक्ट पीठ लावून लाटा. पण पारंपरिक पद्धत हीच आहे. आमची आई अशीच लाटायची. सुरुवातीला एक थेंब तेल लावून तिचं छोटा पापड लाटून घ्यायची, नंतर मग पीठ लावून मोठं करायची. पिठाची गरज असली तर पीठ लावायची, नाहीतर मग डायरेक्ट असाच पापड मोठा करायची. हे बघा, आता याला मी थोडंसं पीठ लावणार आहे. तरी हे बघा, थोडं पीठ लावते. आणि पापड मोठा करून घेते. आता उडदाचा पापड गोलच व्हायला पाहिजे असं काही नाहीये, तुम्हाला जमतो तसं तुम्ही लाटू शकता. दुसरं, तुमची इच्छा अशी असेल की एकसारखे गोल पापड व्हायला पाहिजे तर पापड तुम्ही लाटून घ्या आणि एखादी डब्याचं झाकण किंवा धारदार छोटं ताट वगैरे असलं त्याच्याने त्याला कट करून घ्या. सगळे पापड तुमचे एकसारखे एक साईजचे बनतील. पण मी इथं असं काहीच करत नाहीये, मी डायरेक्ट पापड लाटतीये. आता पापड सगळीकडून लाटायचं आहे अशा प्रकारे. हा पापड अजून मोठा नाही झाला आहे, याला मी अशा प्रकारे हळूहळू लाटत लाटत मोठा करते.
हे बघा, पापड असा लाटला गेला पाहिजे की खालचा पोळपाट दिसला पाहिजे. आता हे तर प्रत्येकाची आपली इच्छा आहे. आमच्याकडे एवढा पातळ लाटला जातो म्हणून मी एवढा पातळ लाटते. तुम्ही याच्यापेक्षा जाड पापड लाटू शकता. आता हे पापड मी इथं खाली ओढणीवर वाळत घालणार आहे. घरातच वाळत घालायचे पापड, उन्हात घालायचे नाही. हे बघा, अशा प्रकारे मी घरातच पापड वाळवतीये फॅन खाली. हे उडदाचे पापड उन्हात वाळवले जात नाही. आता अशा प्रकारे मी सगळे पापड लाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, पापड लाटून तयार आहे. आता हे पापड आपल्याला पूर्ण वाळवायचे नाहीये, तर आंबट ओलेच पापड त्याची आपल्याला अशी गड्डी बनवून ठेवायची आहे. अशा प्रकारे एकावर एक आंबट ओल्या पापडांची गड्डी केल्याने होतं काय की एका डब्यात जास्त पापड मावतात आणि पापड सरळचे सरळ राहतात. हे बघा, अशा प्रकारे पापडांची गड्डी करायची आणि एअर टाईट डब्यात भरायची. अशा प्रकारेच मी राहिलेल्या पिठाची सुद्धा पापड करून घेते आणि मग शेवटी तुम्हाला दाखवते. हे बघा, 1 किलो डाळीमध्ये आपले 150 ते 165 पापड बनले. तर हे माझे 165 पापड बनले कारण मी छोटे मोठे बनवले. तुम्ही एकसारखे पापड बनवले तर तुमचे 175 सुद्धा पापड बनवू शकता. मी छोटे मोठे याकरता बनवले की मोठे पापड भाजायला कामाला येतात आणि छोटे पापड तळायच्या वेळेला तळायला कामाला येतात. तर आता मी पापड तुम्हाला भाजूनही दाखवते आणि तळूनही दाखवते. हे 1 किलो डाळीचे पापड सगळे माझे तयार आहे. इथं मी पापड तुम्हाला भाजून दाखवते. हे बघा, अगदी पटापट हे पापडाला उलटायला लागतं. हा पापड किती छान पांढरा शुभ्र झालाय आणि किती छान फुलतोय तुम्ही बघू शकता. हे बघू शकता पापड आपला किती छान झालाय. आता मी तुम्हाला पापड तळून दाखवते. तळण्याकरता मी अशा प्रकारचे इतके छोटे पापड केले. हे बघा, तेल आपलं छान तापलंय. पापड बघा किती छान तळाला जातोय आणि किती पांढरा शुभ्र असा पापड तयार झाला. मी अजून एक पापड तुम्हाला तळून दाखवते. हे बघा किती छान आपला पापड तयार झाला आहे. हे बघा, अशा प्रकारे हा भाजलेला पापड आहे आणि हा तळलेला पापड. या 1 किलो डाळीमध्ये मी बाजारातली मसाल्याची पुडी अजिबात वापरलेली नाहीये, घरचाच मसाला आहे. अशा प्रकारचे पापड तुम्ही करून बघा, किती छान मऊ पापड झाले.
आणि कसे वाटता मला कमेंट्सद्वारे कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केल्याने माझे पुढचे येणारे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला कळेल. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.